सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमा उत्सव थाटात संपन्न. नवापूरच्या आई सप्तशृंगी प्रतिष्ठानची सलग 10 वर्षापासून अखंड सेवा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री सप्तशृंग गडावर कोजागिरी पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या उत्सवाला देशभरातून हजारो भाविकांनी हजेरी लावली. या भाविकांच्या सोयीसाठी आणि व्यवस्थापनासाठी नवापूर येथील आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीने सलग 10 ते 15 वर्षापूर्वीपासून आपली सेवा यंदाही मोठ्या तत्परतेने बजावली. प्रतिष्ठानच्या 50 ते 60 सदस्यांनी गडावर उपस्थित राहून भाविकांना आवश्यक ती मदत आणि सहकार्य दिले. या सेवा कार्यात समितीचे प्रमुख सदस्य हेमंत जाधव, दर्शन पाटील, शैलेश सेन, शंभू सोनार, निलेश ढोले आणि सचिन पाटील यांच्यासह संस्थेचे 50 ते 60 सदस्य सहभागी झाले होते. सलग अनेक वर्षापासून नवापूर येथील या सेवा समितीचे सदस्य उत्सवात निस्वार्थ सेवा देऊन सामाजिक बांधिलकीचे व श्रद्धाळू वृत्तीचे दर्शन घडवत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.